नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे. चित्रकला क्षेत्रामध्ये पारंगत असलेल्या आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रिंटिंग प्रेसचे काम करणाऱ्या स्वाती अमित वायाळ यांच्याकडे आज आपण आलेलो आहोत. पतीच्या निधनानंतर देखील त्यांनी चित्रकला क्षेत्रामध्ये लहान मुलांसाठी एक प्रबोधनपर काम करत असतात. सर्वप्रथम त्यांचे अभिनंदन आणि आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, तर जाणून घेऊया अधिक माहिती आपण त्यांच्याकडून. सर्वप्रथम ताई, तुमचे अभिनंदन.
Thank you.
पतीच्या निधनानंतर देखील आपण हे जे प्रबोधनाचे काम करत असता चित्रकला क्षेत्रामध्ये, तर ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
ॲक्च्युली माझ्या पतींचीच ॲक्च्युली इच्छा होती की त्यांनी एक लहान मुलांसाठी एक असं एक वर्कशॉप अरेंज करावं जिथे त्यांना सगळं फ्रीली, इवन आपलं आर्ट त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. ही कॉन्सेप्ट ॲक्च्युली त्यांची होती. मग त्यांच्यानंतर त्यांची आठवण ही मी त्याच्या बड्डेला सेलिब्रेट कसं करावं म्हणून मी ते वर्कशॉप ॲक्च्युली दरवर्षी अरेंज करायचं असं मी लास्ट इयरपासून ठरवलं. आता मी हे जे केलं हे आमचं दुसरं वर्कशॉप होतं. त्याच्यामध्ये मलाही अपेक्षा नव्हती की मुलं खरंच एवढं सपोर्ट करतील, पालक एवढं सपोर्ट करतील, पण केला सपोर्ट. म्हणजे त्याच्यातून मला हे पण जाणवलं की मुलं ह्या कलेकडे हळूहळू वळत आहेत आणि तेच ॲक्च्युली अपेक्षित आहे. आणि माझी एवढी इच्छा आहे की ह्या सगळ्यामुळे अमितचं नाव सुद्धा थोडं पुढे गेलं पाहिजे, जे की एखादी व्यक्ती गेल्यानंतर माणूस विसरून जातो समोरचा, मग त्याला रिमाइंड कसं करायचं, त्याच्या आठवणी कशा करायच्या, त्यासाठी माझा एक छोटासा संकल्प होता जो की मला एक स्वतःलाच असं एक आपण म्हणतो ना एक कॉन्फिडन्स देतो की हा स्वाती चल तू आहे, तुझ्या पाठीसोबत आहे कोणीतरी असं.
खूप छान ताई. आता हे जे तुम्ही चित्रकलेचं जे मुलांना प्रबोधन करत असतात, यामध्ये तुम्ही मुलांना कोणकोणत्या प्रकारचे चित्रकलेचं त्यांना ज्ञान देत असता?
आमच्या आता डोक्यात तरी असं आहे की त्यांना नेचर ड्रॉइंग, ऑइल पेंटिंग, क्राफ्टमध्ये, पेस्टल्समध्ये, स्केचिंग, अशा प्रकारचं बरंच म्हणजे जे जे काही मीडिया आहेत अवेलेबल आत्ता त्याच्यामध्ये मी ऑफकोर्स त्यांना हेल्प तर नक्कीच करणार आणि माझा ग्रुपही करणार.
आता संगणकाचे युग आहे आणि जनरली सर्व पालकांना किंवा मुलांना वाटत असतं की संगणकाच्या माध्यमातून मुलं चित्रकला शिकतील, पण या गोष्टीला तुम्ही फाटा देऊन मुलांना हे जे चांगलं ज्ञान देत आहात तर ते कशा प्रकारे?
ॲक्च्युली पूर्वी जेव्हा मी तरी जेव्हा कॉलेजला होते ना तेव्हा सगळं हँडवर्क असायचं. आता कॉम्प्युटराईज झालंय सगळं, तुमचं काम फास्ट होतं. पण मला असं वाटतं की कॉम्प्युटर आलंय मी ॲग्री करते, पण त्याच्यासोबत आहे ना तुम्हाला जे हँडवर्कचं जे नॉलेज पाहिजे ना ते खूप मोस्ट इम्पॉर्टंट आहे, कारण त्याच्याने सुद्धा तुमचं माइंड तिथे कॉम्प्युटरवर चालतं ॲक्च्युली. आणि कॉम्प्युटरने तुमचं काम एवढं इझी केलंय ना आत्ता, खरं सांगायचं तर तुम्हाला सगळे कमांड्स वगैरे सगळे इफेक्ट्स आता रेडीमेड मिळतात सगळे, त्याच्यामुळे काम फक्त तुमचं थिंकिंग त्या लेवलने झालं पाहिजे. मग कॉम्प्युटर तर एकदम बेस्टच.
तर पतीच्या निधनानंतर तुम्ही एवढ्या खडतर प्रवासातून संसाराचा गाडा ओढत असताना देखील तुम्ही हे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहात, तर यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या समस्या आल्यात आणि त्याच्यावर तुम्ही कशा प्रकारे मात केली?
समस्या जर बघायचं गेलं ना, आल्या, पण मी त्या डोक्यात नाही धरल्या. आपण म्हणतो ना की शेवटी कितीही केलं ना, माणूस एकटा येतो, एकटा जातो, त्याच्यामुळे कोणाचं काहीच नसतं. त्यामुळे मी असा विचार केला की कितीही काही होते त्याला फेस न कर, म्हणजे त्याला फेस करून त्याच्याकडे जास्त लक्ष न देता तुम्हाला कसं करता येईल, पुढे जाता येईल, हा जास्त पॉईंट मला मॅटर करतो. काही म्हणतील.
खूप छान. आता हे जे तुमचं शिक्षण आहे ते शिक्षण कुठे झालं आणि तुमची जर थोडक्यात वैयक्तिक माहिती आम्हाला मिळेल.
ॲक्च्युली माझं पहिली ते दहावी शिक्षण हे इथे ॲडव्होकेट पुवा परांजपे विद्या मंदिर, तळेगाव दाभाडे इथे झालं. त्याच्यानंतर आमचे ड्रॉइंगचे टीचर आहेत रमेश जाधव सर, तर त्यांनी मला, ते नेहमी मला असं नाही का ड्रॉइंगच्या बाबतीत मी थोडीशी होते फेवरेट, <laughs> तर मग मी त्यांच्या ह्यानी अभिनव कॉलेजला ॲडमिशन घेतलं आफ्टर 10th. मग तिथे 5 वर्षाचं ते कमर्शियल आर्टिस्टचं डिग्री GD art complete केलं. Then मग मी कॉम्प्युटर प्रिंटिंग इंडस्ट्रीमध्ये ॲज अ डिझायनर म्हणून जॉईन केलं.
आता तुमचं जो चित्रकलेचं जे तुम्ही प्रबोधनपर मुलांना मार्गदर्शन करत असतात, याच्यात तुम्ही प्रामुख्याने ग्रामीण भाग हा निवडलेला आहे, तर त्याच्यामध्ये ग्रामीण भाग आणि शहरी भाग असा काही फरक केला जातोय का तुमच्याकडून?
तसा कधीच केला जाणार नाही, कारण कलेला कधीच कुठल्यामध्ये तोललं जाणार नाही. जो ग्रामीण भागातला मुलगाही करतो तो शहरातला मुलगाही करतो. फक्त एवढंच की ग्रामीण भागातून कधी कधी पालकांकडून तसा सपोर्ट मिळत नाही की तू हे फील्ड निवड. मोस्टली पालकांची हीच अपेक्षा असते की तुम्ही इंजिनियर व्हावं, डॉक्टर व्हावं, किंवा बाबा आमचा काही जुना धंदा आहे वडिलोपार्जित तो तुम्ही सांभाळा. पण आर्टमध्ये सुद्धा तुम्ही एज्युकेशन घेऊन तुम्ही तुमचं करिअर घडवू शकता, हे खूप महत्त्वाचं आहे. जे की तसं बघा शहरी भागामध्ये लोकांपर्यंत 70-80% ही कल्पना ऑलरेडी डोक्यामध्ये रुजलेली आहे, पण इथे ग्रामीण भागामध्ये तो एक थोडासा आहे.
तुम्हाला याच्यामध्ये काम करत असताना कोणाकोणाचं मोलाचं सहकार्य मिळालेलं आहे?
ॲक्च्युली मी जेव्हा हे ठरवलं ना, तेव्हा अमित ड्रीम्स या नावाने मी माझं वर्कशॉपचं स्टार्ट केलं. तर त्याच्यामध्ये मी नुसतं सुचवलं, पण माझा जो अभिनव कॉलेजचा जो काही ग्रुप होता ना बॅच, त्याच्यानी एवढा सपोर्ट केला ना मला सगळ्यांनी. त्यात स्पेशली नितीन गायकवाड आहेत, रमेश खडबड आहेत, जे की प्रत्येक वेळेस डेमोचं काम करतात, निलेश गोरक्ष आहेत, कौशल बारमुख आहेत आणि कपिल घोलप आहेत, जे की आपलं न्यूजपेपरमध्ये व्यंगचित्र पण करतात. सो मला माझ्या ग्रुपकडून तर मला खूप सपोर्ट मिळाला, जेणेकरून मलाही प्रोत्साहन मिळतं की तू अजून कर म्हणून.
खूप छान ताई. अजून पुढे तुम्ही काय करणार आहात? त्याच्यामध्ये अजून कुठल्या प्रकारे याच्या डेव्हलपमेंट करणार आहात की तुम्हाला अजून कुठल्या प्रकारची विद्यार्थ्यांकडून अपेक्षा आहे किंवा समाजाकडून तुम्हाला सहकार्याची अपेक्षा आहे?
मला असं वाटतं की जेव्हा मी कधी पण किंवा इतर कोणीही असो, मी असंच नाही पण कोणीही या क्षेत्रामध्ये जर तुम्हाला प्रोत्साहन करण्यासाठी काही वर्कशॉप्स म्हणा किंवा काही कॉम्पिटिशन्स किंवा काही काय म्हणतात क्लासेस वगैरे घेत असतील, त्यासाठी तुम्ही नक्की पालकांनी मला असं वाटतं की ह्या गोष्टीकडे तुम्ही मुलांना पाठवलं पाहिजे. आर्टिस्टमध्ये ना कॉमन मॅनपेक्षा आहे ना विचार करण्याची क्षमता थोडी वेगळी असते, जरा जास्त असते. कॉमन मॅन जो विचार करतो ना त्याच्या अपोजिट एकदम वेगळ्या वेनी आर्टिस्ट विचार करत असतो. फक्त माणसानी एखादं शिक्षण घेणं आणि जॉबला जाणं आणि पैसा कमवणं हे नसतं ॲक्च्युली. तर आर्टिस्ट म्हणजे तो शेवटपर्यंत त्याचं लाईफ पण तो भारी जगत असतो. तर माझं हेच म्हणणं राहील पालकांना पण की तुम्ही ह्या गोष्टीकडे पण थोडंसं मुलांना जाऊ दे, जेणेकरून त्यांचा पण एक इंटरेस्ट असेल तर तो पण थोडासा पुढे येईल, त्यांची कलाही पुढे येईल असं.
चित्रकलेच्या माध्यमातून आपल्याला पुढे जाऊन व्यवसायासाठी या आपल्या पुढील आयुष्यासाठी कोणकोणत्या संधी आहेत ज्या तुम्ही कसं होतं ग्रामीण भागातील मुलांना एवढं काही त्याच्याबद्दल माहिती नसतं, तर त्याच्यामध्ये कोणकोणत्या संधी आहेत त्या?
आता संधी जर बघायला गेलं तर आपण ह्या साईडमध्ये दोन साईड्स असतात ॲक्च्युली, तीन साईड्स असतात. फोटोग्राफी म्हणा किंवा इलस्ट्रेशन, ॲडव्हर्टायझिंग, पेंटिंग असे साईड्स असतात. तर त्याच्यामध्ये समजा तुम्ही पेंटिंग घेतलं, तुम्ही एक्झिबिशन करून तुम्ही जे आता आपण बघतो सिटीमध्ये वगैरे तुमच्या पेंटिंगला सुद्धा खूप खूप छान रिस्पॉन्स असतो लोकांचा, की जे आजकाल लोक इंटेरियर डिझायनरमध्ये जेव्हा आपण आजकाल लोक खूप इंटेरियर वगैरे करतात, त्यासाठी पेंटिंग्स लागतात आणि त्या पेंटिंग्सची व्हॅल्यू खूप असते. जर नीट आपण प्रत्येक व्यक्ती ही पैशामध्येच म्हणतो की माझं फायनान्शियल स्टेटस पण झालं पाहिजे, आपण जे कुठलं करिअर निवडतो त्यासाठी. सो पेंटिंगमध्ये पण तुमचे पेंटिंग खूप छान जातात. ॲडव्हर्टायझिंग घेतलं तर की तुम्हाला खूप साईट्स ओपन होतात. तुमचं सोशल मीडिया, आता आपण बघितलं की प्रिंटिंगमध्ये मान्य आहे की आहे जॉब वगैरे, पण ॲडव्हर्टायझिंग एजन्सीमध्ये आता सगळा जो मीडिया सोशल मीडिया झाला आहे की व्हॉट्सअप म्हणा, इन्स्टा म्हणा, फेसबुक म्हणा, त्यासाठी ॲडव्हर्टायझिंग, डिजिटल मार्केटिंग तिथे सुद्धा आपला स्कोप आहे. आपले ॲप्लिकेशन्स आपण करतो UI UX वगैरे, तिथे पण एका डिझायनरचीच गरज असते. आर्ट डिरेक्शन फिल्म इंडस्ट्रीमध्ये तिथेही एका डिझायनरचीच, म्हणजे फ्रेम बाय फ्रेम कसं काम करायचं हे तुम्हाला एक डिझायनर सांगू शकतो, एक आर्टिस्ट सांगू शकतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.